हाय हॅलो, SM Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण मसूरच्या डाळीचं तिखट डाळ बनवणार आहोत. तर इथे मी मसूरची डाळ अशी शिजवून घेतलेली आहे एक वाटी. त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, 2-4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण असा ठेचून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये 7-8 पाकळ्या. तर चला आता आपण गॅसवर पातेले ठेवून त्याच्यात 2 चमचे किंवा 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल तापून झालं की आपण 1 चमचा राई टाकून घ्यायची आहे. तर चला आपले आता तेल तापून झालेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण राई टाकून घ्यायची. राई तडतडून झाली की अर्धा चमचा जिरं आणि आता कांदा टाकून घ्यायचा. कांद्याला छान परतून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. तर आपला कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण आता लसूण पेस्ट टाकून घ्यायची. याच्यात लसूण टाकून घ्यायचा आहे, ठेचलेला लसूण इथे बघू शकतो. त्याला पण छान परतून घ्यायचं आहे कांद्यामध्येच, हे अशा पद्धतीने लाल होईपर्यंत. आणि त्याचप्रमाणे आपण अशा 2-4 हिरव्या मिरच्यामध्ये चीर पाडून द्यायला ह्या पण परतून घ्यायच्या आहे. त्याच्या पण वेगळा स्वाद छान येतो भाजीला. याला पण छान परतून घ्यायचे आहे फोडणी. तर इथे बघू शकता कांदा लाल झालेला आहे. कोथिंबीर टाकून आपण आता छान परतून घ्यायची आहे. कोथिंबीर पण चांगली परतून घ्यायची फोडणीमध्ये. इथे आपण आता अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, 1 चमचा धना पावडर, 1.5 चमचा आपण लाल तिखट टाकायचे आणि 1.5 चमचा आपण आंबारी मसाला टाकून घेणार आहोत. 1.5 किंवा 2 पण टाकू शकतो. इथे 2 चमचे मी आंबारी मसाला टाकून घेतलेला आहे. याला छान फोडणीत परतून घ्यायचं आहे या अशा पद्धतीने बघू शकतो. आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतलं की याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे या अशा पद्धतीने. इथे बघू शकता आपल्या फोडणीला छान असं तेल सुटलेलं आहे या अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण शिजलेली डाळ टाकून घ्यायची. इथे बघू शकता आपल्या फोडणीला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता ही डाळ आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची पूर्ण.
आणि याला टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने आपले तिखट मसूरची डाळ तयार होते. ही डाळ खायला पण खूप छान लागते, स्वादिष्ट लागते. तर अशा पद्धतीचे मसूरच्या डाळीचं वरण तुम्ही पण वरण म्हणू शकता किंवा आमटी म्हणू शकता. अशा पद्धतीची डाळ तुम्ही पण नक्की करून बघा. माझे जर व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आपण अंदाजानुसार आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घट्ट किंवा पातळ ही डाळ करू शकतो. तर इथे मी थोडं एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं छान असं मसुरीच्या डाळीचं तिखट वरण तयार होतं. तर ही डाळ आपण पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत, खिचडीवर पण टाकून खाऊ शकतो. तर याला आता छान असं 10 मिनटं छान उकळी आणून घ्यायची आहे, 1-2 उकळ्या आणून घ्यायच्या आहे. तर इथे आता आपण अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे 1 चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे चमच्याने, म्हणजे ते मिक्स आपलं छान होईल. आणि याला आता उकळी येऊ द्यायची आहे. 2-3 उकळ्या आले की आपण याला गॅस बंद करून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं छान असं वरण तयार होतं. तर इथे बघू शकता असे आपले छान असे तिखट ह्या मसुरी डाळीच्या वरणाला उकळी फुटलेली आहे. तर इथे आपलं आता वरण तयार झालेलं आहे. तर असं पातळ आपण वरण बनवू शकतो किंवा घट्ट पण बनवू शकतो. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.